जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर येथील सुकळी कुंडदुई सह अन्य रस्त्यांची सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता यांच्या टक्केवारीमुळे रस्ते खड्ड्यात अशी परिस्थिती निर्माण करून दिली आहे की शाळेच्या मुलांची गाडी देखील जीव मुठीत घेऊन चालवत आहेत. परंतु ठेकेदारांकडे शाखा अभियंता, उपविभागीय अभियंता यांच्या टक्केवारीमुळे आज या रस्त्यांची परिस्थिती खड्डेमय झाली आहे. ठेकेदारांना लाखो रुपये दिलेत म्हणून शाखा अभियंता कारवाई करत नाही. उपविभागीय अभियंता लाचार टक्केवारीखोर असल्यामुळे हे रस्ते खड्डेमय झालेत. दरवेळेला या रस्त्याचे खड्डे बुजले जातात आणि पहिल्याच पावसात जशास तसे होतात. आमदारांनी मोठ्या मेहनतीनं निधी आणला, पण त्या आमदारांच्या निधीला खड्ड्यात टाकण्याची सुपारी उपविभागीय बांधकाम विभागाचे बेंडकुडे यांनी सुपारी घेतली आहे. म्हणून या रस्त्यांची परिस्थिती आज देखील खड्डेमय झाली. अखेर यावर कार्यकारी अभियंता उत्तर यांनी दखल घेऊन या संबंधित शाखा अभियंता, ठेकेदार आणि उपविभागीय अभियंता यांच्या संपत्तीची चौकशी करावी, तसेच त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करावा आणि त्यांनी कर्तव्यास कसूर ठेवले म्हणून त्यांना निलंबित करावे, अशी मागणी वाहन चालक, मालक आणि स्थानिक शेतकरी करतायत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.